आयले कस काय तुटलं काय माहिती बाई, बस ना मी याला. काय झालंय काय? हुक तुटलेला काय? काय झालंय? नवं जाणावं लागते.
भाऊजी.
हो, इकडे नका येऊ, काट आहेत. काय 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 झालं? इथं थांब. काय झालं वहिनी?
अहो भाऊजी.
हा.
ते
काय काय रडताय का तुम्ही? काय झालं काय? काय भांडणं झाली?
कसं सांग, भांडणं भांडणं नाही झाली हो भाऊजी आमची.
मग?
कसं सांगू तुम्हाला आता काय झालं ते.
अहो, काय झालं, काय झालं काय वहिनी? सांग, कसं कळणार मला सांगितल्याशिवाय तरी? काय म्हणलं का ते हो?
अहो अहो भाऊजी, तो विषय नाहीये हो.
मग?
विषय मला ना, तुम्ही त्यांची बेस्ट फ्रेंड आहे ना?
हा बघा, आता लहानपणापासून आम्ही लंगोटी यार आहेत त्याचे काय.
म्हणून तर तुमच्याकडे आले तुम्हाला काही गोष्टी सांगायला, पण विचार करते की सांगू का नको.
हा.
तुम्ही त्यांना सांगणार नाही ना? प्रॉमिस करा मला.
अहो पण काय बरं ठीक आहे, नाही सांगत मी त्याला. हा, काय झालं काय सांगा.
खरं तर ना हे सांगताना पण माझ्या जीवाची हाय हाय होती, पण काय करणार, माझ्याकडे ऑप्शन नाही दुसरा, म्हणून मला तुम्हाला सांगावंच लागणार आहे.
हा हा, सांगा.
हो, माझंही स्वप्न आहे हो, मलाही आई व्हायचंय, मलाही माझ्या पोटात कोणत्या तरी जीवाला वाढवायचंय.
बोला की. अहो मग काय झालं त्याच्यात?
पण पण माझं हे स्वप्न पूर्ण होईल का नाही काय माहिती.
का, काय झालं काय? काय प्रॉब्लेम आहे का?
तुम्हाला तर माहितीये आमच्या लग्नाला 2 वर्ष झाले, पण अजूनही पाळणा हलला नाही आमच्या घरात.
हा. अरे काय थांबला होतात का काय काय?
हो, थांबायचा प्रश्नच येत नाहीये त्यांना.
मग?
आता तुम्ही समजून घ्या भाऊजी, मला काय बोलायचंय काय नाही. प्रयत्न आमचे दररोज चालू आहे.
अहो पण तुम्ही दवाखाना केला का तुम्ही?
अहो दवाखान्यात जायचा विषय आला ना तर नेहमी हे टाळ टाळ करतात.
तुमचं, तुम्ही दवाखान्यात जाऊन आलता आणि तुमचं नाही ना काय विषय? तुमचं क्लिअर आहे ना?
नाही नाही, मी मी स्वतः गेले दवाखान्यामध्ये, मी माझ्याबद्दल विचारलं, माझे टेस्ट केले, पण माझ्यात काही प्रॉब्लेम नाहीये.
हा. हा.
प्रॉब्लेम आहे तर फक्त ह्यांच्यामध्ये.
अयो, आता
ते मी ते काय असतं, बेबी, हा तेच त्यांना बोललो होतं.
आता कसं स्वप्न तुमचं? टेस्ट ट्यूब बेबी. हा हा. अहो पण ते चांगलं नसते वहिनी.
मला माहित आहे चांगलं नसतं, पण मला दुसरं ऑप्शनच नाहीये ना.
हा.
आणि मी काय असं दुसऱ्या कोणत्या पुरुषाकडे तर नाही हे करू शकत मी माझी.
अहो नाही, आता कसं आहे माहिती आहे का वहिनी, टेस्ट ट्यूब बेबी शेवटी इंग्लिश इंग्लिश असते, त्याच्यावर काय आपण जास्त विश्वास ठेवू शकत नाही.
हा पण ठीक आहे ना.
आणि तुम्हाला बी चार माणसं विचारणार असतात, ती ना त्याच्यासारखं दिसन ना तुमच्यासारखं दिसन.
हा माहिती आहे.
तुम्हाला ना म्हणजे देशी पाहिजे ना, देशी इंडियन बा दिसलं पाहिजे भारतात असल्यासारखं.
हम्म, बरोबर आहे.
तुम्ही, तुम्हाला सांगू का कसं असतंय? काय वेळेस कोंबडा बी बदलावा लागतो.
कसं भाऊजी? म्हणजे?
अहो म्हणजे कसं होतं, आमच्याकडे गाय होती, दोनदा लावली ती व्हायनाच, आम्ही काय मग गोरा बदललं.
हा. हम्म.
पण मला तर असं करून जमणार नाही ना.
तुम्हाला आपण समजलं ना तुम्हाला मी काय म्हणतोय?
शेवटी माझ्या मला समजलं, पण माझ्या चारित्र्याचा विषय.
अहो पण तुम्ही तुमच्या चारित्र्याचा विषय, उद्या त्याला बी चार माणसात तोंड दाखवायचंय.
आणि
ती पोरग जर त्याच्यासारखं नाही दिसलं आणि कुठंतरी वेगळं दिसलं तर चार माणसं काय म्हणतात? त्याला पण काही इज्जत आहे ना, लोक म्हणतात ना.
असं कसं म्हणजे मी दुसऱ्या, तुमचं असं म्हणणं आहे का? म्हणजे मला समजते तुमचं काय म्हणणं आहे, पण मी नाही हे करू शकत.
हा हा.
पण एक ऐका ना तुम्ही माझं एक.
अहो वहिनी, तुम्हाला करावं लागल.
भाऊजी, कसं आहे ना, मी ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या कारण की तुम्हाला मी माझ्या भावासमान मानते. आणि तसंही तेच तर, आणि तसंही तुम्ही ना, तुम्ही त्यांचे बेस्ट फ्रेंड आहेत ना, म्हणून मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगायला आले.
तुम्ही लय बोललात वहिनी.
आणि मला असं वाटतं की तुम्ही ह्यांना समजून सांगावा चार गोष्टी, नाही का?
बरं जाऊ दे, आता तुम्ही म्हणताय ना.
आणि तुम्ही त्यांना खरंच बनवा की नाही काही डॉक्टरकडे जा म्हणून, म्हणजे कसं की.
आणि मी ऐका की मी त्याला स्वतः घेऊन जातो म्हणजे बस.
हो.
तुम्हाला दुसरं काय नकोय ना, तुम्हाला तेवढंच पाहिजे.
हो.
आता तो माझा शेवटी भावासारखाच मित्र, म्हणजे आम्ही लहानाचे जीवाभावाचे मित्र आहेत. तर मी तुम्हाला म्हणतोय ना, मी त्याला घेऊन जातो, त्याला म्हणवतो, आज संध्याकाळीच म्हणवतो, उद्या आम्ही चेक करून येतो, मग तर बस.
तेच तर. हम्म. हो चालेल, मग तुम्ही चेक करा त्यांना. म्हणजे मी काय तुम्हाला बोलले असं काही बोलू नका बरं का.
नाही नाही नाही, मी त्याला काय सांगत नाही, मी घेऊन जातो, त्याला विचारतो बाबा काय झालं, एवढे दिवस झाल्यात, काय असं.
हो, खरंच लय उपकार झाले बरं का तुमचे भाऊजी, खरंच.
आता तुम्ही मला भाऊ म्हणलात ना, म्हणलात ना भाऊ, मी भावाचं काम करणार, त्याला मी उद्या घेऊन जातो म्हणजे जातो.
हम्म. हो.
तुम्ही काय असं टेन्शन घेऊ नका, रडू फिडू नका, तुमचं स्वप्न पूर्ण होणार.
खरंच. नाही नाही.
जा, चला बरं तुम्ही आता घरी चला पहिले, चला.
हो. खरंच.
टेन्शन काय घेऊ नका तुम्ही हा.